लक्ष्मी मार्केट तिरंगा चौक मधील छोट्या व्यापाऱ्यांना पर्यायी जागा महानगरपालिकेने देऊन सुद्धा व्यापार चार महिने झाले बंद पाडले दुकाने चालू केल्यानंतर काढण्याची धमकी देत होती. तिरंगा चौक मधील व्यापाऱ्यांनी बहुजन समाज पार्टी मुस्लिम भाईचारा कमिटीच्या वतीने एक पालकमंत्री सांगली दोन जिल्हाधिकारी सो सांगली तीन सीओ महानगरपालिका सांगली मिरज कुपवाड चार सहाय्यक आयुक्त मिरज यांना निवेदन देऊन दुकाने चालू करण्यात आली होती. त्यावेळी महानगरपालिका उपायुक्त वैभव साबळे यांनी समक्ष तिरंगा चौकामध्ये येऊन व्यापाऱ्यांना भेट दिली व व्यापाऱ्यांना दुकाने बंद करायला लावली व सांगितले की सोळा तारखेपर्यंत आयुक्त साहेब यांच्यासह मीटिंग घेऊन तिरंगा चौकामधील व्यापाऱ्यांना योग्य ती पर्यायी जागा देण्याचे आश्वासन दिले आहे. निवेदनात म्हटले होते की सर्व खाली सह्या करणार छोटे व्यापारी आपल्या महानगरपालिका क्षेत्रामध्ये गेले चाळीस ते पन्नास वर्षे झाले छोटे व्यापार करून आपला उदरनिर्वाह करत आहोत. जर आम्ही एक दिवस आमचा व्यापार थांबला तर आमचे कुटुंबचा उदरनिर्वाह होत नाही. आपण आम्हास पर्यायी जागा देऊन पाच ते सहा वर्षे झाली त्या पर्यायी जागेवर आम्ही आमचा व्यवसाय करत आहोत. अचानक आपल्या मार्फत तोंडी सांगण्यात आले की व्यापार बंद करा. त्या दिवसापासून आज अखेरपर्यंत चार महिने झाले आमचे व्यवसाय बंद आहेत. त्या दिवसापासून आम्हाला भीक मागून खाणे किंवा आत्मदहन करणे या व्यतिरिक्त कोणताही पर्याय नाही. तरी आपणास विनंती करत आहोत की आपण आमचा व्यवसाय चालू करण्यास परवानगी द्यावी. असे नाही झाले तर आम्ही उद्या दिनांक बारा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मिरज टू सांगली कामगार मंत्री तथा पालकमंत्री सुरेश खाडे यांना साकडे घालण्यासाठी पायी सुरेश खाडे यांच्या घरापर्यंत जाऊन सुरेश खाडे यांना साकडे घालणार आहोत. मायबाप पालकमंत्री साहेब यांनी आमच्या पोटाचा प्रश्न सोडवायला पाहिजे. असे नाही झाले तर आम्ही आमचे आंदोलन यापेक्षाही तीव्र करू. आमची मुलं बाळ शिक्षणाला आहेत, जर त्यांना खाण्यापिण्याच्याच वांदे झाले तर शिक्षण कुठून शिकवणार आणि आम्ही काम कुठले करणार हा आमच्या जिव्हाळी प्रश्न आहे. तो तुम्ही मार्गी लावाल अशी अपेक्षा करीत आहोत. डॉक्टर शंकरदादा माने, संपादक तथा प्रदेश सचिव बीएसएफ बहुजन समाज पार्टी मुस्लिम भाईचारा कमिटी सांगली जिल्हा अध्यक्ष सलीम भाई अत्तार, दादा पीर सलीम काजी, असलम कमरुद्दीन सिद्दीकी, कमरुद्दीन सिद्दीकी, हिदायउल्ला सलीम काजी, तोफिक खुदबुद्दीन पटेल, प्रकाश अण्णासो कोरे, बाबासो निसार अहमद नदाफ, खुदबुद्दीन अमीन पटेल, सलीम दस्तगीर कुरणे, जिलानी रसूल काजी, चंद्रकांत दुर्गाप्पा माने, राजू निसार अहमद नदाफ, रिजवाना रियाज नदाफ, यास्मिन जावेद मनेर व इतर व्यापारी उपस्थित होते.
मी वैभव साबळे, उपायुक्त, सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका. आज माननीय आयुक्त महोदय यांच्या आदेशानुसार लोणी बाजार येथील कापड व्यावसायिकांच्या काही अडचणींबद्दल आज इथे भेट दिली. माननीय न्यायालयाच्या आदेशानुसार लोणी बाजार परिसरातील पथविक्रेत्यांवर सध्या महानगरपालिकेतर्फे सर्व विक्रेत्यांच्या मदतीनेच आपण सध्या बंदी घातलेली आहे आणि तो रस्ता मोकळा ठेवलेला आहे. परंतु यामुळे काही जणांच्या उदरनिर्वाहाचाही प्रश्न निर्माण होत आहे आणि याबाबत त्यांनी कोर्टामध्येही दाद मागितलेली आहे. सदर बाबीचा निकाल हा दिनांक सोळा जानेवारी रोजी राखीव ठेवलेला आहे असे समजते. तर दिनांक सोळा तारखेला माननीय न्यायालयाचा याबाबतचा अंतिम आदेश येण्याची अपेक्षा आहे. त्यानुसार आज तिथल्या पथविक्रेत्यांना व कापड व्यावसायिकांना महानगरपालिकेतर्फे विनंती करण्यात आली की किमान दोन दिवस आपण आत्तापर्यंत ज्या प्रकारे सहकार्य केलेलं आहे त्या प्रकारेच आपली दुकाने बंद ठेवून सहकार्य करावे, जेणेकरून कोर्टाचा योग्य तो आदेश होऊ शकेल आणि आदरणीय कोर्टाच्या आदेशानुसार आपल्याला पुढील कार्यवाही करता येईल. आणि त्यांनीही आमच्या विनंतीला मान देऊन सहकार्य केलेलं आहे आणि दुकानं बंद केलेली आहेत. तरी आपल्या सर्वांच्या माध्यमातून त्यांचेही आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आपल्या सर्व पत्रकार बंधूंनी ज्यांनी ज्यांनी लोणी बाजार प्रकरणामध्ये वेळोवेळी प्रशासनाला आणि सर्व विक्रेत्यांचीही बाजू धरून सहकार्य केले त्यांचेही आभार व्यक्त. धन्यवाद.